नमस्कार, मी रुचिका, रुचिकाज रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण या ठिकाणी फक्त दहा मिनिटांमध्ये होणारा उपवासाचा कुरकुरीत असा मेदूवडा कसा बनवायचा ते या ठिकाणी बघणार आहोत. नेहमी उपवासासाठी तेच तेच खिचडी वगैरे खाऊन जर कंटाळा आलेला असेल तर अगदी या ठिकाणी वेगळं काहीतरी म्हणून आपण या ठिकाणी अगदी झटपट बनणारा मस्त असा कुरकुरीत व आतमधून अगदी सॉफ्ट असा मेदूवडा कसा बनवायचा ते या ठिकाणी बघणार आहोत. तर रेसिपी अगदी सोपी आहे, व्हिडिओ पूर्ण बघत राहा. अजूनपर्यंत माझ्या या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर माझ्या या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या पुढील व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स या तुम्हाला लगेच मिळत राहतील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर उपवासाचा कुरकुरीत असा मेदूवडा बनवण्यासाठी आपण या ठिकाणी एक वाटी भगर, त्यालाच उपवासाचा तांदूळ म्हणतात, ते घेतलेला आहे व दोन चमचे साबुदाणा घेतलेला आहे. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी भगर या ठिकाणी स्वच्छ अशी कपड्याने पुसून घेतलेली आहे. आता आपण यामध्ये दोन चमचे साबुदाणा ॲड करून घेतलेला आहे. आता आपल्याला याची मिक्सरला बारीक अशी पावडर बनवून घ्यायची आहे. तर या ठिकाणी आपल्याला याची अगदी जास्त बारीक पावडर बनवायची नाही, तर याचा आपल्याला या ठिकाणी रवाळ असं टेक्स्चर ठेवायचं आहे, म्हणजे आपला हा उपवासाचा मेदूवडा छान असा कुरकुरीत बनतो. त्यानंतर आता आपण या ठिकाणी दोन मध्यम आकाराचे बटाटे उकडून न घेता त्याला डायरेक्ट असं बारीक किसणीने किसून घेतलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही हा बटाटा उकडून सुद्धा यामध्ये वापरू शकता. आपण याला बारीक किसणीने किसून घेतलेला आहे. त्याचबरोबर त्याला तीन ते चार पाण्याने स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे, म्हणजे यामधला जो स्टार्च आहे तो पूर्णपणे निघून गेलेला आहे. त्यानंतर आपण यामध्ये थोडंसं पाणी देखील ॲड करून घेतलेलं आहे. आता आपण या ठिकाणी कढाईमध्ये दोन चमचे तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं होतं. तेल व्यवस्थित गरम झालं की आता आपल्याला यामध्ये अर्धा चमचा जिरे ॲड करायचे आहे. या ठिकाणी जर तुम्ही उपवासासाठी जिरे खात नसाल तर या ठिकाणी तुम्ही जिरे स्किप देखील करू शकता. त्यानंतर आपण यामध्ये तीन हिरव्या मिरच्या बारीक कट करून यामध्ये ॲड करून घेतलेले आहे. या ठिकाणी तुम्ही मिरचीचा ठेचा सुद्धा यामध्ये ॲड करू शकता. अशा प्रकारे मिरची यामध्ये ॲड करून घेतल्यामुळे ही मिरची ज्यावेळेस मेदूवड्यासोबत तळून निघते त्यावेळेस ती खायला खूपच छान लागते. आता आपण याला मध्यम गॅसवरती दोन मिनिटे व्यवस्थित असा कुरकुरीतपणा येईपर्यंत परतून घेणार आहोत. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मिरची ही छान परतली गेलेली आहे. आता आपण यामध्ये जी भगर व साबुदाणा मिक्सरला रवाळ असा बारीक करून घेतलेला होता तो आता आपण यामध्ये ॲड करून घेतलेला आहे. आता आपल्याला या ठिकाणी गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवून आपल्याला याला मीडियम फ्लेमवरती दोन ते तीन मिनिटे व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे, म्हणजे यामधला जो कच्चेपणा आहे तो आपला या ठिकाणी पूर्णपणे निघून जाईल.
तर या ठिकाणी आता आपण याला दोन ते तीन मिनिटे मीडियम फ्लेमवरती व्यवस्थित असं परतून घेतलेलं आहे. या ठिकाणी आपण भगर व साबुदाणा भिजून न घेता त्याला आपण या ठिकाणी डायरेक्ट वापरलेला आहे, त्यामुळे आपल्याला अशा प्रकारे याला दोन ते तीन मिनिटे मीडियम फ्लेमवरती व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपण ज्या वाटीच्या मापाने भगर मोजून घेतलेली होती त्याच वाटीच्या मापाने आता आपण यामध्ये तीन वाट्या पाणी ॲड करून घेणार आहोत. तर या ठिकाणी आपण एक वाटी भगर घेतलेली होती, तर एक वाटी भगरीसाठी आपण या ठिकाणी तीन वाट्या पाणी घेतलेलं आहे. तर एक वाटी भगरीसाठी तीन वाट्या पाणी हे अगदी योग्य प्रमाण आहे. त्यानंतर आता आपल्याला या ठिकाणी गॅसची फ्लेम ही लो करून यामध्ये कुठल्याही प्रकारच्या गुठळ्या न होऊन देता आपल्याला याला या पाण्यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी आपण या पाण्यामध्ये ही भगर व साबुदाणा व्यवस्थित असा मिक्स करून घेतलेला आहे. आता आपल्याला या ठिकाणी गॅसची फ्लेम ही मीडियम करून आपल्याला याला मीडियम फ्लेमवरती दोन ते तीन मिनिटे व्यवस्थित असं शिजून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी आपण आता दोन ते तीन मिनिटे याला शिजून घेतलेला आहे. तर याला हलकासा घट्टसरपणा यायला सुरुवात झालेली आहे. त्यानंतर आता आपण यामध्ये जो दोन मध्यम आकाराचे बटाटे किसून घेतलेले होते त्यामधलं पूर्णपणे पाणी काढून आता आपण हा बटाट्याचा किस यामध्ये ॲड करून घेतलेला आहे. तर या ठिकाणी तुम्ही या किसलेल्या बटाट्याऐवजी तुम्ही या ठिकाणी उकडलेला बटाटा सुद्धा यामध्ये वापरू शकता. पण तुम्हाला या ठिकाणी जर हा उपवासाचा मेदूवडा झटपट असा बनवायचा असेल तर या ठिकाणी तुम्ही शक्यतो बटाटा हा किसणीने बारीक किसून घेतला तरी देखील चालेल. आता आपल्याला याला परत मीडियम फ्लेमवरती चार ते पाच मिनिटे व्यवस्थित असं शिजून घ्यायचं आहे. म्हणजे हा भगर साबुदाणा त्याचबरोबर बटाट्यामधला जो कच्चेपणा आहे तो पूर्णपणे निघून जाईल. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता चार ते पाच मिनिटांनंतर या ठिकाणी आपलं हे भगर साबुदाणा व बटाटा व्यवस्थित असा शिजला गेलेला आहे व या आपल्या मिश्रणाला छान असा घट्टसरपणा देखील यायला सुरुवात झालेली आहे. आता आपण या ठिकाणी गॅस हा बंद करून आता आपल्याला याला लगेच एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. सध्या तुम्हाला हे मिश्रण थोडंसं पातळ वाटत असेल, पण जसं जसं हे मिश्रण थंड होत जाईल तसं तसं त्याला थोडासा घट्टसरपणा देखील यायला सुरुवात होईल. आता आपण याला एका ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. आता आपण याला अशा प्रकारे पसरून देऊया, म्हणजे हे मिश्रण लवकर असं थंड होईल. या ठिकाणी आपल्याला हे मिश्रण पूर्णपणे थंड न करून घेता याला हलकासा कोमटपणा असेपर्यंतच आपल्याला या ठिकाणी याला थंड करून घ्यायचं आहे. तर आता आपण याला चार ते पाच मिनिटे व्यवस्थित असं कोमट होण्यासाठी ठेवून घेऊया. तोपर्यंत आपल्याला या उपवासाच्या वड्यासोबत जी चटणी सर्व करायची आहे ती बनवून घेऊया. तर ही चटणी बनवण्यासाठी आपण या ठिकाणी एका मिक्सर जारमध्ये चार चमचे भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत. त्यानंतर आता आपण यामध्ये दोन हिरव्या मिरच्या ॲड करून घेतलेल्या आहे. या ठिकाणी तुम्हाला तिखट जास्त हवं असेल तर या ठिकाणी तुम्ही एखादी मिरची अजून यामध्ये ॲड करू शकता. त्यानंतर आपण यामध्ये पाव चमचा जिरे ॲड करून घेतलेले आहेत. या ठिकाणी तुम्ही जर उपवासासाठी जिरे खात नसाल तर ते तुम्ही स्किप करू शकता. त्यानंतर चवीनुसार यामध्ये मीठ ॲड करून घेतलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये एक चमचा दही ॲड करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी आपण जे दही ॲड केलेलं आहे ते जास्त आंबट नाही, त्यामुळे आपण यामध्ये साखर ॲड करून घेतलेली नाही. जर या ठिकाणी तुम्ही जे दही वापरलेलं आहे ते जास्त आंबट असेल तर यामध्ये तुम्ही थोडीशी साखर देखील ॲड करू शकता. आता आपल्याला या ठिकाणी चटणी जेवढी पातळ हवी आहे त्यानुसार यामध्ये पाणी ॲड करून आपण ही चटणी मिक्सरला बारीक अशी वाटून घ्यायची आहे. त्यानंतर आता आपल्याला यावरून एक तडका ॲड करून घ्यायचा आहे. त्यासाठी तडका पॅनमध्ये दोन चमचे तेल व अर्धा चमचा जिरे ॲड करून घेतलेले आहे. हा तडका गरम असतानाच आपल्याला या चटणीवरती टाकून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्या या चटणीला अजून छान अशी टेस्ट येईल. त्यानंतर आता आपण हा तडका या चटणीमध्ये एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता उपवासाच्या मेदूवड्यासोबत सर्व होणारी आपली ही चटणी एकदम बनून तयार आहे. तर एकीकडे आपलं हे मिश्रण सुद्धा व्यवस्थित असं कोमट झालेलं आहे. आता आपल्याला यामध्ये तीन चमचे भाजून बारीक केलेल्या शेंगदाण्याचा कूट यामध्ये ॲड करून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी हा जो शेंगदाण्याचा कूट आहे तो थोडासा जाडसरच या मेदूवड्यामध्ये छान लागतो. या ठिकाणी तुम्हाला बारीक करून घ्यायचा असेल तर तुम्ही बारीक सुद्धा करून घेऊ शकता. त्यानंतर आता आपण यामध्ये दोन चमचे दही ॲड करून घेतलेला आहे. दही यामध्ये ॲड करून घेतल्यामुळे हा उपवासाचा मेदूवडा आतमधून छान असा सॉफ्ट व टेस्टला सुद्धा अगदी छान लागतो. त्यानंतर आपण हे सर्व एकदा व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण हाताला तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे हे मिश्रण आपल्या हाताला चिटकणार नाहीत. आता आपण याचा एक गोळा घेऊन त्याला हाताने अशा प्रकारे प्रेस करून घ्यायचा आहे व मधोमध आपण त्याला एक होल करून घेतलेला आहे. जसा मेदूवड्याचा आकार असतो त्यानुसार आपल्याला याला बनवून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी मेदूवडा हा जरा जास्त मोठा असतो, पण आपण या ठिकाणी मध्यम आकाराचा मेदूवडा बनवून घेतलेला आहे, म्हणजे तो झटपट व छान असा कुरकुरीत तळला जातो. त्यानंतर आपण गॅसवरती तेल गरम करायला ठेवलेलं होतं. मेदूवडा तळण्यासाठी आपल्याला या ठिकाणी तेल हे चांगलं कडकडीत असं गरम असायला हवं, म्हणजे हा मेदूवडा या तेलामध्ये फुटत नाही व छान असा कुरकुरीत तळला जातो. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मेदूवडा तेलामध्ये तळायला सोडल्यानंतर त्याला बुडबुडे यायला सुरुवात झालेली आहे. तर या ठिकाणी आपल्याला दोन मिनिटे याला अजिबात झाऱ्या किंवा उलटणे लावून न घेता याला अशाच प्रकारे दोन मिनिटे हाय फ्लेमवरती तळून घ्यायचं आहे. तर दोन मिनिटांनंतर तुम्ही या ठिकाणी बघू शकता हा मेदूवडा आपोआपच तेलावरती तरंगलेला आहे. त्यानंतर आता आपण याला पलटून दुसऱ्या साईडनी देखील छान असं कुरकुरीत होईपर्यंत व्यवस्थित असं तळून घ्यायचं आहे. तर मेदूवडा तळत असताना आपल्याला गॅसची फ्लेम ही पूर्णपणे हाय ठेवायची आहे. तर तीन ते चार मिनिटांमध्ये हा मेदूवडा छान असा कुरकुरीत तळून या ठिकाणी तयार आहे. तुम्ही बघू शकता या मेदूवड्याला छान असा सोनेरी रंग आलेला आहे. त्याचबरोबर अगदी छान असा कुरकुरीत या ठिकाणी हा मेदूवडा तळला गेलेला आहे. तर मेदूवडा तळत असताना गॅसची फ्लेम ही आपल्याला हाय ठेवायची आहे. मीडियम टू लो फ्लेमवरती जर आपण हा मेदूवडा तळून घेतला तर तो जास्त तेलकट बनतो, त्याचबरोबर तो तेलामध्ये फुटू सुद्धा शकतो. व दुसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे मेदूवडा तळायला सोडल्यानंतर दोन मिनिटे त्याला अजिबात उलटणी न लावता किंवा झाऱ्या न लावता आपल्याला त्याला आपोआपच तेलावरती तरंगून देईपर्यंत तळून घ्यायचा आहे, म्हणजे हा मेदूवडा या ठिकाणी फुटत नाही. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता हा मेदूवडा बाहेरून अगदी छान असा कुरकुरीत व आतमधून सॉफ्ट बनून तयार आहे. तर उपवासासाठी कायम कायम तेच खिचडी व साबुदाणा वडा खाऊन कंटाळा आलेला असेल तर वेगळं काहीतरी म्हणून या ठिकाणी तुम्ही हा उपवासाचा मेदूवडा एकदा नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला आजची ही माझी रेसिपी आवडलेली असेल तर व्हिडिओला लाईक करा व जास्तीत जास्त शेअर करा. अशाच नवनवीन व पारंपरिक रेसिपीजसाठी तुम्ही अजूनपर्यंत माझ्या या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज माझ्या या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या पुढील व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स या तुम्हाला मिळत राहतील. अशाच नवनवीन व पारंपरिक रेसिपीसोबत पुन्हा लवकर भेटू. तोपर्यंत bye, take care, thank you.